साताराच्या पाटण तालुक्यातील शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे सत्यजित पाटणकरांच्या गटाला मोठं खिंडार पडले. मंत्री शंभूराज देसाईंच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दरम्यान लोकांना विकास हवा असल्यामुळे ते माझ्याकडे येत आहेत असा टोला शंभूराज देसाईंनी पाटणकरांना लगावला. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केल्यानं संतोष केल्यानं काही कार्यकर्ते नाराज होते. हा पक्षप्रवेश स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी झाल्यानं पाटणकरांना मोठा धक्का मानला जातोय.
मी गटातटाचं राजकारण मतदारसंघामध्ये केले कधी केलं नाही. म्हणजे ज्या गावात अगदी अल्प मतदान मला झाले आणि त्या गावातली सुद्धा लोक जर सार्वजनिक विकासाचं काम मागायला आले तर मी कधी त्यांच्या मताचा विचार न करता त्यांना जी गरज आहे ती विकासाची कामं आजपर्यंत दिलेली आहेत. आणि लोकांनी हेच जाणलं की आपण एवढी वर्षानुवर्ष पाटणकरांच्या मागे राहून, समजा ठीक आहे काल दोन हजार चोवीसच्या विधानसभेला त्यांचा प्रचंड पस्तीस हजार मताधिक्याने पराभव झाला, पण त्यांनी किमान लोकांकडे मागं वळून पाहायला पाहिजे होतं.
Zee चोवीस तास.